श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 4 मेला म्हणजे शनिवारी या दिवशी आले आहेत वरुथिनी एकादशी. चैत्र शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला वरुथिनी एकादशी साजरी केली जाते. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. या दिवशी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात, तसेच मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करण्याची देखील परंपरा आहे. असं केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वरुथिनी एकादशीचं व्रत केल्याने, उपासना आणि उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व वाईट कर्म, पापांचा, संकटांचा नाश होतो आणि मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या एकादशीच्या दिवशी घरात या झाडाचं एक पान हे आणायचं आहे. हे पान आणल्याने फक्त 24 तासातच आपल्या घरात पैसा, संपत्तीही येऊ लागेल आणि फक्त एक दिवसात आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, वरुथिनी एकादशीची जी तिथी आहे तर ती 3 मे 2024 रोजी रात्री 11 वाजून 24 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 4 मेला रात्री 8 वाजून 38 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला या एकादशीचं व्रत हे उद्या म्हणजे 4 मेला करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वरुथिनी एकादशी दिवशी अतिशय शुभ योग हे जुळून येत आहे. त्यामध्ये त्रिपुष्कर योग, इंद्रयोग आणि वैघृती योग असे एकत्र योग जे आहे तर ते जुळून येत आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे सर्व योग अत्यंत शुभ आहे आणि या काळात आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होईल.
आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी, त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी जुनी इच्छा आहे, तुम्ही भरपूर प्रयत्न कष्ट करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात, घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात, घरात लक्ष्मी ही स्थिर राहते, तसेच व्यक्तीच्या जीवनातील सर्व मनोकामना या पूर्ण होतात. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा तुम्हाला काय करायचं आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक तुळशीचं पान. आता एकादशी आहे, एकादशी तिथीला आपण तुळशीला स्पर्शही करत नाही आणि तुळशीची पानं देखील तोडत नाही. म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आजच तुळशीचं पान हे तोडून ठेवायचं आहे किंवा तुमच्या लक्षात राहिलं नाही तर तुम्ही तुळशीपाशी जे एखादं पान गळालेलं असेल, मग ते पिवळं असेल तरीही चालेल, हिरवं असेल तरीही चालेल, तर तुम्ही ते पान देखील घेऊ शकतात. भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीपत्राशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्याला या तुळशीपत्राचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक तुळशीपत्र आपल्याला घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर हे पान तुम्हाला कोरडं करायचं आहे. याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, पेस्ट बनवायची आहे आणि यानंतर एक काडी घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा ही नोकरी प्राप्तीसाठी असेल तर नोकरी प्राप्ती, नोकरी मिळण्यासाठी तुम्हाला असं लिहायचं आहे. धनप्राप्ती असेल तर धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी तुम्ही करत असेल तर कर्जमुक्ती असं तुम्ही लिहू शकतात किंवा मुलांच्या अडचणी असेल तर त्यासुद्धा तुम्ही या पानावरती लिहू शकतात. अगदी एका शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करायचं आहे, थोडंसं पाणी टाकून, आणि या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर एक मुठभर तांदूळ तुम्हाला त्या स्वस्तिकवरती अर्पण करायचे आहेत आणि हे जे तुळशीपत्र आहेत तर हे तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे, म्हणजे त्या अक्षदावरती तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर या पानाला हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ही तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहेत. यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर त्या माळेवरती तुम्हाला हा जप करायचा आहे. तुळशीची माळ नसेल तर तुम्ही अगदी बोटांवर सुद्धा हा जप करू शकता. यानंतर 108 वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना तुमची इच्छा पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवस हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे, रात्रभर देखील तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला रविवारच्या दिवशी काय करायचं आहे, ते पान जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला ते पान, त्याचबरोबर ज्या अक्षदा आपण प्लेटमध्ये घेतल्या होत्या त्यातल्या 7 अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये टाकायच्या आहेत. हे तुळशीचं पान आणि ह्या 7 अक्षदा तुम्हाला एकत्र लाल कपड्यात बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुळशीच्या फांदीला बांधायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती तुळशीला बांधून ठेवायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला ती विसर्जित करायची आहे. आता ही पोटली बांधल्यानंतरनं तुम्हाला दररोज माता तुलसीला तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीपाशी अगरबत्ती लावायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्या पोटलीलासुद्धा तुम्हाला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. त्या पोटलीलासुद्धा हळदी कुंकू तुम्हाला दररोज लावायचं आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करत राहायचा आहे. म्हणजे पोटली बांधून ठेवायची आहेत आणि त्या पोटलीला हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती तुम्हाला दररोज ओवाळून घ्यायची आहेत आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला माता तुलसीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. करून पहा, निश्चित तुमची मनोकामना ही पूर्ण होईल. घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.